कितने gomata है यहाँ पर? सौ और बच्चे वाले? राम उर्फ Mandar Ratnaparkhi, Shri Ganesh production YouTube चॅनलचे प्रोप्रायटर, आज गोशाळेमध्ये गोमात्यांची सेवा करत असताना यांचं श्री गणेश प्रोडक्शन चॅनल जे असून हे चॅनल फक्त धर्मप्रचार आणि धर्मप्रसाराचं कार्य करत आहे. धर्मप्रचाराच्या प्रसाराच्या सेवेमध्ये आणि महाराजांना जास्तीत जास्त प्रसार माध्यमाचा लोक ओळख करून देण्यामध्ये यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आज हे गोशाळेमध्ये श्री ज्ञानेश्वर डोम व अर्जुन महाराज जाधव यांच्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर महाराजांचे नात ह्याचे आजोबा वारकरी संप्रदायामधले मोठे हस्ते असून मोठमोठे महाराजसुद्धा यांना नतमस्तक होतात.
कल्याणचे
कल्याणचे सर्वात ज्येष्ठ व्यक्ती म्हणजे हबपश्री ब्रह्मदेव महाराज डोम यांचा मुलगा ज्ञानेश्वर डोंब आणि त्यांची नात ज्ञानदा डोम. अर्जुन महाराज जाधव यांची कन्या भक्ती जाधव.
बाकी उगलं.
अरे थोडं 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 त्यांच्या डोळ्यात नाका जाऊन असं अलीकडे अलीकडे टाकत आहे, पुढे टाकत आहे, पुढे टाकत आहे, एका ठिकाणी टाकणं, थोडं थोडं पुढे टाकत आहे, पुढे टाकत या.
हे इकडं का खात नाही, इकडं काय येत नाही ते
ते चिखल आहे ना, हं, टाका तुम्ही टाकायला थोडंसं त्यांना वाटतं हिरवं वगैरे असतं, टाका.
खाली आहे ना.
त्या गोशाळेमध्ये शंभर सव्वाशे मो gomata आहेत आणि त्यांचे हे बछडे आहेत. या gomata आता गाई चरण्यासाठी गेलेल्या आहेत.
रे ना रे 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 याल तरी यारी लागी, याल तरी यारे लागी,
याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे,
याल तरी यारी लागी, याल तरी यारे लागी,
याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे.
अवघे माझ्या मागे मागे अब.